पुढील मनोगत व्यक्त करण्यासाठी मी विनंती करेल. लोकसभेच्या काळामध्ये महाविकास आघाडीचे समन्वयक म्हणून सर्वांना सोबत घेऊन जाण्याची किमया ज्यांनी लिलया पद्धतीनं पार पाडली आणि एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून अनेक पुरस्कारांना ज्यांना पुरस्कृत करण्यात आलं ते आदरणीय मोहित शेठ ढमाले. मी आदरणीय मोहित दादा आपणास विनंती करतो, पुढील मनोगत आपलं व्यक्त व्हावं.
आज आपल्या या शिवजन्मभूमीमध्ये शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या आपल्या पुनीत भूमीमध्ये जी शिवस्वराज्य यात्रेची महाराष्ट्रात दणदणणार आहे, तिचं खऱ्या अर्थाने प्रथमतः सुरुवात ही आपल्या पावनभूमीतून होत आहे. गणपती लेण्याद्री देवस्थानच्या या भव्य प्रांगणामध्ये ह्या यात्रेच्या निमित्ताने उपस्थित आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, त्याचप्रमाणे ह्या राज्याची ज्यांनी गृहमंत्री म्हणून खंबीरपणे धुरा सांभाळली आणि कोरोना कालखंडामध्ये आपल्या जुन्नर तालुक्यात सुद्धा त्यांचं प्रामुख्याने लक्ष होतं असे अनिलजी देशमुख साहेब, त्याचप्रमाणे आपल्या विभागाचे खासदार, आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब असतील, त्याचप्रमाणे अशोक बापू पवार साहेब असतील, सन्माननीय सर्वच व्यासपीठ आम्हाला सर्वांना एक एक दोन दोन मिनटं दिलेले आहेत आणि त्या 2 मिनिटात आमचं सर्वांचं मनोगत व्यक्त करण्याचं आम्हाला सांगितलं आहे. त्यामुळे जास्त नावं न घेता सर्व सन्मान्य व्यासपीठ समोर उपस्थित आलेले सर्व कार्यकर्ते, सर्व सन्माननीय, आज आपला तालुका ज्या वेळेस अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पवार साहेबांना आणि आपला तालुका हा पवार साहेबांना पूर्वीपासून मानत आलेला आहे. हा तालुका शेतीप्रधान तालुका असून येथे 5 धरणं, छोटी मोठी बरीचशी धरणं आणि छोटे छोटे डॅम असं पाण्याने विखुरलेला हा तालुका आपला नटलेला तालुका आहे. आणि इथे खऱ्या अर्थाने ही जी किमया करून दाखवली ती सर्व किमया ही पवार साहेबांची किमया आहे. आणि हे करत असताना पवार साहेबांनी एकदम छोट्या मोठ्या लहान घटकांना गृहीत धरून त्यांना कसा न्याय देता येईल ह्या दृष्टीने पवार साहेबांचं लक्ष एका लहान मुलासारखं आपल्या तालुक्यावर नेहमी राहिलेलं आहे.
हे करत असताना खऱ्या अर्थाने पक्ष ज्यावेळेस वेगळा झाला आणि त्यावेळेस आपल्या तालुक्यामध्ये एक वेगळी लाट या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळाली. प्रचंड दबावाखाली आपला तालुका होता, परंतु त्या दबावाला सुद्धा आपल्या तालुक्याने जुगारून आपल्या सर्वांना पवार साहेबांच्या विचाराला, खऱ्या अर्थाने उद्धव ठाकरे साहेबांच्या विचाराला, राहुल गांधींच्या विचाराला या तालुक्याने स्वीकारलं आणि आपल्याला सर्वांना परिचित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते डॉक्टर अमोलजी कोल्हे यांना भरघोस अशा मतांनी आपण सर्वांनी खऱ्या अर्थाने निवडून दिलेलं आहे. या तालुक्यामध्ये युवकांसाठी आपल्याला MIDC, खऱ्या अर्थाने साहेब आमच्या तालुक्यामध्ये MIDC होणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना आणे पठार असेल या भागामध्ये मोठ्या प्रमाणात ज्यावेळेस MIDC उपलब्ध होईल त्यावेळेस आमची जी मुलं आहेत, सुशिक्षित तरुण आहे, हे बाहेर जाणार नाहीत आणि सर्वांना रोजगार या निमित्ताने या इथेच उपलब्ध होईल. हे करत असताना शिवस्वराज्य यात्रा ही काढण्याचं कारण काय, तर आपल्याला सर्वांना परिचित आहे, महायुतीचं जे सरकार आहे हे जुलमी सरकार आहे आणि आपल्या शेतकऱ्यांना असेल, तरुणांना असेल, ही बरीचसा अन्याय या सरकारने आपल्या या काळामध्ये केलेला आहे. आपले उद्योगधंदे हे गुजरातला पाठवलेले आहेत आणि आपल्याला फक्त छोट्या छोट्या योजना या देऊन आपल्याला तोंडाला पानं पुसण्याचं काम हे महायुती सरकार करत आहे. आणि याला याची जागा दाखवण्यासाठी खऱ्या अर्थाने आपल्याला या शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ताने जनजागृती करायची आहे. आणि ज्यांना आपण लोकसभेमध्ये त्यांना त्याची जागा दाखवलीच आहे, परंतु अजून त्यांना खालच्या पद्धतीने त्यांना जागा त्यांची दाखवल्याशिवाय आपण राहणार नाही. आणि पवार साहेबांचा विचार घेऊन निश्चितच आपण सर्वजण यापुढे चालणार आहोत. मी आपण आपल्या सन्मान्य सर्व मान्यवरांना सांगू इच्छितो, हा तालुका हा पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि राहुल गांधी साहेबांच्या विचाराने चालणारच आहे. आणि आपण जो निर्णय कोणताही घ्याल त्याला सर्व आम्ही सर्वजण बांधील आहोत. आणि इथून पुढे तुम्हाला शब्द देतो, आपण जो निर्णय घ्याल तो आम्हाला सर्वांना मान्य असेल. परंतु हे करत असताना आमच्या खासदार साहेबांनी पाठीमागच्या 5 पंचवार्षिकमध्ये जी स्वप्न बघितलेली आहेत, जी शिवकालीन शिवाजी महाराजांचं जी इथं संग्रहालय उभं करण्याचं जे मानस घेतलेलं आहे, 100 कोटीचं त्यावेळेस प्रोजेक्ट होता आणि त्यावेळेस मंत्रालयामध्ये मी स्वतः त्या प्रदर्शनासाठी उपस्थित होतो आणि अतिशय सुंदर प्रकल्प त्यांनी जो हाती घेतला, तयार केलेला आहे, त्याला मूर्त रूप देण्यासाठी आपण सर्वांनी मनापासून प्रयत्न करावं आणि आमच्या तालुक्याला आणि आपल्या महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने ते एक नवीन वैभव या निमित्ताने निर्माण होणार आहे. मी जास्त नाही काय बोलता, आपल्या उपस्थितांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आज खऱ्या अर्थाने जागतिक क्रांती दिन आहे, जागतिक क्रांती दिन असून त्याचप्रमाणे आपला आदिवासी दिन आहे. या दोन्ही एवढा हे असताना सुद्धा नागपंचमीचा मोठा सण असून आपण सर्वजण इथे उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.